औंढा नागनाथ ते वसमत मार्गावरील भेंडेगाव पाटी रेल्वे गेट नजीक नेहमीच किन्नर मोठ्या संख्येने उभे राहत येणाऱ्या वाहनधारक तथा प्रवाशांना पैशाची मागणी करत आहेत. त्या किन्नरांचा उदरनिर्वाह यावर होत असला तरी अनेकदा पैसे न दिल्यास शिवीगाळ तथा मारहाण झाल्याच्या घटना देखील घडत आहेत. अनेकदा दुचाकी असेल किंवा चारचाकी वाहन असेल, अनेकदा महिला देखील सोबत असताना अश्लील चाळे या किन्नरांकडून केले जात असल्यानं प्रवाशांच्या भावनांशी खेळ होताना पाहायला मिळत आहे. पैसे न दिल्यानं एकत्रित किन्नर जमा होत पायातील चप्पलनं एका वाहनधारकाला मारहाण झाल्याची घटना देखील घडली आहे. या किन्नरांनी यावेळी अश्लील हावभाव केल्याचं देखील व्हिडिओमध्ये दिसत आहे. किन्नर पैसे मागून त्यांचा उदरनिर्वाह करत असताना आपण अनेकदा ऐकले किंवा पाहिले, पण अश्लील चाळे करून पैसे मागत असताना पैसे खिशात नसल्यास किन्नरांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं असताना पैसे न दिल्यास मारहाण करणे हे कितपत योग्य आहे. सदरील घटना औंढा नागनाथ ते वसमत राज्य महामार्गावर भेंडेगाव पाटी नजीक रेल्वे गेट नजीक घडली आहे. तात्काळ याचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील प्रवासी वर्गातून केली जात आहे. किन्नरांनी आपलं प्रामाणिकपणे काम करावं आणि खिशात पैसे नसताना किंवा देण्याचीही इच्छा नसताना त्यांच्याशी अश्लील हावभाव करून मारहाण करून प्रवाशांना वीट आणू नये एवढंच. नेमकं काय घडलं पहा हा तिथे उपस्थित असलेल्या प्रवासी वर्गांनी केलेला व्हिडिओ.
यायची अतिरेक झाला यायला. हा, याला हाना किर्या हिरड्याला माय यायला द्या की टपू यायला. यायचाच अतिरेक झाला या हिरड्याचा. ए, ए, मारायला काय झाला? हो, हात मुरगाळलात का त्याच्या हात? हे ऐक काय तुमचं इथं? हा, हात मुरगाळला तर काय यायला फालतू यायच्या भिकारला त्याला हाणा यायला. ए, ए, चाल, बोलायचं नाही इथं कोणाला, हे करायचं नाही. ए, काय करायचं करायचं नाही धिंगाणा. यायचा अतिरेक झाला यायचा.
पैसे दिले तुला एवढं नाही तर मग पैसे दिले ना त्यानं. एवढी गडबड तुला करायला.
अतिरेक झाला की यायचा.